बोरामणी तालुका दक्षिण सोलापूर येथील पाझर तलाव क्रमांक दोन येथील मंजूर झालेल्या कामाची विभागीय चौकशी करावी. शिवाय कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता, लघु पाटबंधारे स्थानिक स्तर विभाग सोलापूर यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी शिंदे गटाचे शिवसेनेचे दक्षिण सोलापूर तालुका सरचिटणीस बंडू मस्के यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बोरामणी येथील पाझर तलाव क्रमांक दोन हे शासन स्तरावरून मंजूर झालेल्या कामात अनियमितता व चुकीच्या पद्धतीने अंदाजपत्रक केले आहे. त्यामुळे शासन व जिल्हा परिषद तसेच लघु पाटबंधारे स्थानिक स्तर विभाग यांची दिशाभूल करून कामाची मान्यता मिळवून चुकीच्या पद्धतीने निविदा मंजूर करणे ही गंभीर स्वरूपाची बाब आहे. पाझर तलाव क्रमांक दोन जिल्हा परिषद सोलापूर लघु पाटबंधारे स्थानिक स्तर यांच्या अंतर्गत असताना त्या विभागाकडून कोणत्याही प्रकारचे हस्तांतरण केले नाही. असे असताना कामाला प्रशासकीय मंजुरी कशी मिळाली याचे आश्चर्य होत आहे. कारण या कामात कार्यकारी अभियंता व उपअभियंता, शाखा अभियंता हे राजकीय व आर्थिक दबावापोटी काम करून या कामाला चुकीच्या पद्धतीने मंजुरी मिळवून दिल्याबद्दल त्यांची विभागीय चौकशी करून त्यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा मस्के यांनी दिला आहे.
जनार्दन मस्के, शिवसेना तालुका <clears throat> दक्षिण सोलापूर सरचिटणीस या नात्यानं असं प्रतिक्रिया देऊ इच्छितो की बोरामणी येथील पाझर तलाव क्रमांक दोन या ठिकाणी घाई गडबडीत जे काम मंजूर झालं ते कुठल्याही ग्रामस्थाला किंवा जिल्हा परिषदच्या लघु पाटबंधाऱ्याला न माहीत होता किंवा न कळवता, न त्यांचं हस्तांतर पत्र घेता एवढ्या मोठ्या निधीचं मं मंजुरी आणत असताना <clears throat> एवढ्या <clears throat> लोकांना न माहीत होता अशी एवढी घाई गडबडी कुणासाठी, विकासासाठी का ठेकेदारासाठी का शासनासाठी, हे आम्हाला आत्तापर्यंत कळालं नाही. ज्यावेळेस आम्हाला कळालं, मुळातच आमचा मुद्दा असा आहे की त्या प्रकल्पग्रस्ताच्या मागण्यासाठी आम्ही आजपर्यंत भांडतोय स शासनाला त्याचा मोबदल्यासाठी. शासन स्तरावर कुठलीही आमची <clears throat> दखल घेतली जात नाही. हे अधिकारी आले की आमच्याकडे नाही, ते अधिकारी आले की आमच्याकडे नाही, असं उडवाउडीचे उत्तर करून आम्हाला त्यांनी आमची प्रकरण धुळीस मिळवली गेली. गेल्या पन्नास वर्षापासून आम्हाला आमच्या आजोबाच्या नावाने शेती गेली आहे, तरीसुद्धा आम्हाला त्यांनी कुठल्या प्रकारचा मोबदला दिलं गेलं नाही. मग आम्ही त्यांना हात विनंती करून सांगितलो की तरी बी त्यांनी ऐकायला तयार नाहीत. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की अशा प्रकारची जी एवढ्या घाई गडबडीची मंजुरी कामाला मिळते याचं सगळ्यात मोठं आश्चर्यजनक. मी शिवसेना सरचिटणीस या नात्यानं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. याची स खातेनिहाय चौकशी व्हावी, विभागीय चौकशी करून संबंधित कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. आमच्या मागणीची दखल नाही घेतल्यास माननीय मृदू व जलसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड यांच्याकडे मी निवेदनाद्वारे असं निवेदन असं इच्छित म्हणजे इच्छित करू शकतो की सदर हो बेकायदेशीर मंजुरीला काम हे नामंजूर करण्यात यावं व इतर ठिकाणी ज्या ठिकाणी खरोखरच गरज आहे अशा ठिकाणी तुम्ही कामाला मंजुरी द्या की जेणेकरून त्यात.